हे खत तयार करून महिन्यातून एकदा जरी तुम्ही गवारी, भेंडी यासारख्या झाडांना दिले तर झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती खूप सारे भेंड्या आणि गवाऱ्या लागण्यासाठी देखील ही मदत होते. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गवारी, भेंडी यासारख्या झाडांना भरपूर अशा भाज्या लागण्यासाठी, झाडांच्या चांगल्या वाढीसाठी खते देणार आहोत. तर ती खते कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये ह्या गवारी, भेंडी यासारखी ही जी झाडे लावत असतो तेव्हा त्याच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर भाज्या लागण्यासाठी माती ही सुरुवातीलाच चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करणे हे आवश्यक असते, तरच पुढे जाऊन आपल्याला भरपूर भाज्या ह्या मिळत राहतात. तर माती तयार करण्यासाठी सुरुवातीला तीस टक्के साधी माती, तीस टक्के मुरमाड माती आणि चाळीस टक्के कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा हा वापर करू शकता. आणि कीड लागू नये म्हणून थोडीशी राख किंवा हळद ही व्यवस्थित मिक्स करून अशी प्रकारे माती तयार करून त्याच्यामध्ये जर तुम्ही हे गवारी, भेंडीचे बी लावले तर त्याची वाढ ही चांगली होईल. बी लावल्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये जेव्हा या झाडावरती फुले यायला सुरुवात होते तेव्हा मात्र या झाडांना जास्त पोषक तत्वांची म्हणजेच खताची आवश्यकता असते. फुले यायला लागल्यानंतर झाडांना दर दहा ते बारा दिवसातून एकदा कोणतीही एखादी पोटॅशियमयुक्त खत देणे हे आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्याला बाहेरून कोणतीही खते आणण्याची आवश्यकता नसते. आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर अशा भाज्या लागण्यासाठी यांना वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक आहे, तसेच या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक आहे. आणि भेंडी, गवारी यासारख्या ज्या फळभाज्या आहेत त्या आता उन्हाळ्यामध्येच खूप चांगल्या येतात आणि त्याच्यावरती भाज्या देखील भरपूर लागतात. तर ह्या ज्या भाज्या आहेत त्या कुंडीमध्ये लावल्यानंतर त्या कुंड्या अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या ठिकाणी यांना दिवसभर भरपूर म्हणजे कमीत कमी चार ते पाच तास एवढे तरी ऊन मिळणे हे आवश्यक आहे, तरच झाडावरती अशा प्रकारे भरपूर भाज्या ह्या लागत राहतील. आता आपण या झाडांना खत म्हणून ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ते म्हणजे ह्या बटाट्याच्या साली आहेत. जेव्हा आपण घरामध्ये भाजी करताना बटाट्याच्या ज्या साली आहेत त्या फेकून देतो, तर त्या फेकून न देता त्याचा वापर हा झाडांना खत म्हणून करावा, कारण या सालीमध्ये असे खूप सारे पोषक तत्वे म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते बटाट्याच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केलात तर गवारी, भेंडी यासारख्या झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही ज्या बटाट्याच्या साली आहेत त्या सुकवून ठेवल्यात तर वर्षभर त्याचा तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. बटाट्याच्या सालीप्रमाणेच केळीच्या साली देखील झाडांना भरपूर फुले फळे येण्यासाठी अतिशय उपयुक्त अशा आहेत.
झाडांना खते देण्याबरोबरच झाडाच्या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे आपली ही जी झाडे आहेत ते अशा मातीमध्ये ही चांगली वाढतातच, पण आपण जी पण खते किंवा पाणी झाडांना देतो ते अशा मातीमध्ये व्यवस्थित झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे झाडांना त्याचा चांगला असा हा फायदा होईल. आता उन्हाळ्यामध्ये या झाडांना पाणी देखील हे प्रमाणशीर देणे हे आवश्यक आहे, कारण जास्ती पाण्यामुळे झाडे जशी खराब होते तशीच कमी पाण्यामुळे देखील झाडे ही सुकण्याची शक्यता असते. त्यामुळे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडांना पाणी मिळणे हे आवश्यक आहे. झाडांना भरपूर फळे येण्यासाठी झाडांची वाढ देखील ही चांगली होणे आवश्यक असते. तर त्यासाठी महिन्यातून एकदा हे कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे हे आवश्यक आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी हे शेणखतापासून तयार केलेले हे जे लिक्विड खत आहे त्याचा वापर हा करणार आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजन भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपले ही झाडे आहेत ती लवकर वाढतात. आणि आता उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही अशा प्रकारे लिक्विड खते तयार करून दिलीत तर ते एखाद्या टॉनिकप्रमाणे काम करत असतात. शेणखतापासून हे जे लिक्विड खत तयार केलेले आहे ते के तयार केल्यानंतर त्याचा वापर झाडांना डायरेक्ट तसाच न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे जर एक मग हे तयार झालेले खत असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार मग हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा खत म्हणून करायचा आहे, कारण तयार झालेले जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते. आता आपण ह्या ज्या बटाट्याच्या ज्या साली आहेत त्या अशा प्रकारे मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे जेव्हा पण आपण झाडांना पाणी देऊ तेव्हा या तेव्हा या सालीतील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. तर अशा प्रकारे हे जे शेणखतापासून तयार केलेले लिक्विड खत आणि बटाट्याच्या ज्या साली आहेत त्याचा तुम्ही गवारी, भेंडी यासारख्या झाडांना खत म्हणून वापर के केलात त्या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडे फुलांनी आणि फळांनी भरगच्च होऊन जातील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.